नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता आपण आहोत Chhatrapati Shivaji Maharaj Park Dadar येथे आणि आपण सेमीफायनलचा सामना जिंकलो आहोत आणि आत्ता आपला फायनलचा सामना सुरू होणार आहे बारसू विरुद्ध. बारसू हा सुद्धा राजापूर तालुक्यातला एक नावाजलेला संघ आहे आणि आपण नाणेफेक जिंकून उत्तम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे.
अमोल, तू पाठी.
deva kadam हे राजापूर तालुका तसंच मुंबईतले एक नावाजलेला एक मोठा खेळाडू आहे आणि त्याला गोलंदाजी करतील आपल्या संघाकडून रोशन. पहिला चेंडू सुंदर असा चेंडू होता, सिंगल धाव जाईल. 2 धावा गेलेल्या आहे तिथे. अंतिम सामना 2 षटकांचा होणार आहे. मित्रांनो, बारसू संघाबद्दल एक आठवण सांगतो. गेल्या एका सीझनमध्ये त्यांनी 100पेक्षा जास्त ट्रॉफी जिंकल्या होत्या. असा बलाढ्य असा संघ आहे हा बारसू आणि त्याचं नेतृत्व मला वाटतं deva kadam करतात. दुसरा चेंडू टाकण्यासाठी रोशन तयार आहे आणि deva kadam हे फलंदाजीसाठी तयार आहे.
अमोल, आयटमचे फोन ठेवून.
दुसरा चेंडू पुन्हा डिफेन्सने खेळलेला आहे deva कदमने. मला वाटतं यावेळी अनिलच्या हातात गेला आणि इथे सुद्धा एकच धाव जाणार आहे. 2 चेंडू टाकून झाले आहेत आणि धावा झाल्या आहेत 3. बाजूच्या खेळपट्टीवर मला वाटतं भाबलेवाडी आणि आमच्यासोबत जो संघ हरला त्यांचा तिसऱ्या आणि चौथ्या नंबरचा सामना चालू आहे. साहिल क्षेत्ररक्षणात थोडा बदल करतोय, त्यामुळे थोडा वेळ लागतोय सामन्याला.
अमोल, लक्ष ठेव इकडे. अमोल, उठ रांडेचे.
रोशनचा तिसरा चेंडू असेल, रोशन तयार आहे आणि फलंदाजी करते प्रथमेश.
मॅच चालू आहे.
प्रथमेश deva kadam यांचे भाव आहेत.
दीपक.
सुंदर असा गुडलेंथ चेंडू होता. रोशन स्वतः धावत जाऊन कव्हर करतोय चेंडू. मला वाटतं हा सुद्धा एकच धाव होता. रनआउटची संधी होती पण तिकडे कोणीच उभं नव्हतं, त्यामुळे हा रनआउट नाही होणार आहे. 3 चेंडू टाकून झालेले आहेत आणि धावा झाल्या आहेत 4. पहिल्या चेंडूवर 2 धावा आल्या होत्या, नंतरच्या दोन्ही चेंडूवर एक एक धाव निघाले. रोशनकडून सुंदर अशा गोलंदाजी बघायला भेटते आपल्याला. रोशनची एक मी जुनी आठवण अजून एक सांगतो तुम्हाला. रोशन माझा भाऊ आहे म्हणून मी त्याचं कौतुक करतो असं काही नाही, मी एक जुनी आठवण सांगतो. एक चेंडू एक धावा हवा असताना याच दादरच्या मैदानावर याच खेळपट्टीवर त्याने एक चेंडू
होय. हो, अब्दुल पण मधनं येता.
एक धावा हवी असताना संघाला विजयी केला होता. एक धावसुद्धा रोखली होती. इतका चांगला गोलंदाजी रोशन. आणि हा उंच असा फटका आहे deva kadam यांचा आणि हा झेलबाद होतोय, देवा बाद होतोय. देवा मला वाटतं 3 चेंडू खेळले आणि 3 धावा बनवून देवा बाद झाला आहे. आंबेलकरवाडी संघासाठी हा मोठं यश आहे. मी रोशनबद्दल बोलत होतो की एक चेंडू एक धावा असताना रोशनने संघाला विजयी केलं होतं.
नीरज.
त्यानंतर थोडा रोशन खराब फॉर्मशी झुंजत होता आणि त्यानंतर त्याने आत्ताही कमबॅक केलं आहे. रोशन एक चांगला खेळाडू आहे हे त्याने सिद्ध करून दाखवलं. आता ज्या पद्धतीने देवाला आउट केलं त्या पद्धतीने स्वतःला सिद्ध करून दाखवलं की तो खरंच चांगला खेळाडू आहे.
पंकज स्कोरर खाया.
4 चेंडू टाकून झाले आणि धावसंख्या झाली 4, एक गडी बाद झाले देवाच्या रूपाने. मला वाटतं या सामन्यात आंबेलकरवाडी आत्तापर्यंत तरी वरचढ आहे देवाचा विकेट गेल्यामुळे. बघूया 2 चेंडू शिल्लक आहेत, रोशन किती धावा देतो. रोशन हा आंबेलकरवाडीचा मुख्य गोलंदाज आहे या स्पर्धेतला, त्याने आतापर्यंत खूप छान अशी गोलंदाजी केली आहे.
जरा चांगली वाटते. लेवल
अमोल आंबेलकरचा आवाज तुम्हाला येत असेल मागून, तो संघाला चेअर्स करतो आहे की हे करा ते करू नका, त्याचा मोठा आवाज येत आहे.
बसून होतो ना.
त्याला शांत करणे ही सुद्धा एक आमची जबाबदारी आहे मोठी. रोशनचा 5वा चेंडू असेल आणि सामना करतील प्रथमेश आणि रोशन तयार आहे. थोडा पुन्हा एकदा व्यत्यय आला आहे कुत्र्याच्या स्वरूपाने.
साहिल.
रोशन तयार आहे 5वा चेंडू टाकण्यासाठी, बघूया.
अंतिम सामन्याचा हा पाचवा चेंडू. साहिल,
रोशन थोडंसं क्षेत्ररक्षणात बदल करतोय, ऑफसाईडला थोडंसं प्रोटेक्शन घेतोय प्रथमेशसाठी, कारण आतापर्यंत या पूर्ण टुर्नामेंटमध्ये प्रथमेशने ऑफसाईडलाच सुंदर असे चोरटे धावा काढले आहेत, सिंगल डबल सिंगल डबल असं कन्वर्ट केले आहेत, त्यामुळे थोडं प्रोटेक्शन घेतो रोशन ऑफसाईडला.
काय टाइमपास काय झालं?
आणि हा 5वा चेंडू, 4 धावा झाला आहे, हाही चेंडू निर्धाव. एकूण 5 चेंडू टाकून झाले आहेत आणि रोशनने आत्तापर्यंत 4 धावा झाले आहेत. रोशनच्या या चेंडूला चांगला वेग होता, एक सुंदर असा वेगवान चेंडू होता. प्रथमेश बीट झाला आहे आणि 5 चेंडू टाकून झाले पहिल्या षटकातले आणि धावा झाल्यात केवळ 4, एक गडी बाद 4.
धाव धाव मनीष धाव.
शेवटचा चेंडू असेल या षटकातला. रोशनचं आतापर्यंत 5 चेंडू टाकले, रोशन एक विकेट घेतले deva kadamच्या रूपात मोठा. आणि 5वा चेंडू, तिकडे फिल्डिंगसाठी दद्दू आहे, 2 धावा सहज मिळतील आणि 2 धावाने धावसंख्या होते 6. पहिल्या षटकाच्या समाप्तीला धावसंख्या झाली 6, 1 बाद 6. देवाचा मोठा विकेट आपल्याला पहिल्या षटकात रोशनने काढून दिला होता. आता मला वाटतं आमच्या संघाकडून अनिल येतील गोलंदाजीसाठी. अनिलने सेमीफायनलच्या सामन्यात दुसरं षटक टाकलं होतं आणि धावा केवळ 4 दिल्या होत्या आणि संघाला विजयासाठी मला वाटतं 16 धावांचं आव्हान होतं सेमीफायनलमध्ये, कारण पहिल्या षटकात 11 धावा गेल्या होत्या आणि नंतर अनिलने चांगली गोलंदाजी करून फक्त 4 धावा दिल्या होत्या आणि संघाला विजयासाठी केवळ 16 धावांचं आव्हान ठेवलं होतं.
भूमिका बजावतोय.
बघूया आता कोणत्या कशा प्रकारची गोलंदाजी करतात. जर आता अनिलने चांगली गोलंदाजी केली तर संघाला केवळ मला वाटतं 10 किंवा 12 धावांचं आव्हान भेटू शकतं, जर अनिलने चांगली गोलंदाजी केली तर.
मला वाटतं प्रथमेश कदम स्ट्राईकवर असतील आणि तिकडे कोणतरी जिंकलं आहे. एक नंबर मला त्यांचा आवाज येतो, जल्लोष करतायत. बघूया, प्रथमेश कदम स्ट्राईकवर आहेत आणि त्यांना गोलंदाजी करतील अनिल. मला वाटतं किरणने सुद्धा क्वार्टर फायनलच्या सामन्यात चांगली गोलंदाजी केली. किरणने एका षटकात एक धाव देऊन 3 फलंदाजांना काहीतरी बाद केलं होतं क्वार्टर फायनलच्या सामन्यात. आणि हा आखूड टप्प्याचा चेंडू खूपच आखूड टप्प्याचा होता आणि प्रथमेशने उंच तटवला आहे आणि संजयने त्या साईडला खूप छान असा झेल घेतला आहे. कॅमेरा फिरवता येत नाही कारण गर्दीमुळे, कारण तिकडे खूप लांब फिल्डर आहे, तो दिसत नाही म्हणून कॅमेरे फिरवला नाही. आणि प्रथमेश पहिल्याच चेंडूवर बाद होता अनिलच्या. खराब चेंडू होता अनिलचा, खूप आखूड टप्प्याचा चेंडू होता. या स्पर्धेमध्ये अनिलने अजूनपर्यंत खूप छान गोलंदाजी केली होती आणि हा पहिलाच चेंडू असेल अनिलचा जो खराब निघाला आहे. आणि बारसूकडून फलंदाजीसाठी आले ते मला वाटतं निखिल. निखिलसुद्धा हार्ड हिटर आहे. बघूया निखिल अनिलच्या गोलंदाजी कसा प्रतिकार करतात ते.
आठवतं ना तू बॉक्स गेलो तेव्हा.
दुसरा चेंडू अनिलचा, सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू आहे मला वाटतं. आणि ते आपलं विकेटचं दान दिलं आहे निखिलने ओम्यासाठी. ओम्या स्ट्राईकवर येईल.
साई थ्रो मारूचं नाटक कर ना पाठी फिरलो तर फिरलो.
साहिलने सुंदर असा चेंडू पकडला होता. 2 चेंडू टाकून झालेत आणि एकही धाव दिली नाही अनिल. खूप सुंदर गोलंदाजी आत्तापर्यंत तरी अनिलने केलं आहे. मला वाटतं 10च्या आत बारसू संघाला आंबेलकरवाडी संघ रोखू शकतो आणि प्रथम क्रमांक फटकावू शकतो. बघूया उरलेले 4 चेंडू अनिल कशा प्रकारे टाकतोय. साहिल क्षेत्ररक्षणात थोडा बदल करतोय. नवीन फलंदाज नॉन स्ट्रायकर एंडला अनिल आपला तिसरा चेंडू टाकतोय. बघूया, खराब चेंडू अनिलकडून, पूर्णपणे खराब खराब चेंडू. आणि तिकडे अजय फिल्डिंग, अजयने कॅच ड्रॉप केला आहे. नो चेंडू आहे आणि कॅच ड्रॉप केला आहे अजयने. आणि अजून हा थ्रो टाकला आहे, थ्रो पण खराब थ्रो एकदम अजयचा. साहिलला पुढे जायला लागला आहे बॉल कलेक्ट करायलासाठी. मला वाटतं ह्या चेंडूवर एकूण धावा निघाल्या आहेत 4 धावा धावून काढल्यात आणि नोच आहे कसा 5 धावा, एकूण धावसंख्या झाल्या 11. अनिलने 2 सुंदर चेंडू टाकलेत आणि एक नो चेंडूच्या रूपात त्याने 5 धावा दिल्यात.
9 झाले 9.
जे 2 चेंडू त्याने सुंदर टाकले होते त्याचं या एका चेंडूनं पूर्ण मातीत मिळवलं आहे. अनिलचा आता तिसरा चेंडू असेल, हा फ्री चेंडू असेल. मला वाटतं यावर फलंदाज बाद नाही होणार. बघूया, अनिल रुपेश कव्हरला आला आहे फिल्डिंगसाठी.
हा बघ काय फुल बाळ.
अनिलने प्रोटेक्शन घेतलं, कव्हरला रुपेशला घेतलं आहे. ओम्या गोलंदाजसुद्धा छान आहे ओम्या, आणि फलंदाजीसुद्धा छान करतो आहे. बघूया अनिल यांचा पुन्हा एकदा व्यत्यय आला. अनिल धावत आलं होतं पण खेळात व्यत्यय आला, त्यामुळे थोडं थांबावं लागतं आहे. अनिलचा तिसरा चेंडू. अनिलसुद्धा एक चांगला माइंडसेट गोलंदाज आहे. मला वाटतं त्यांनी देसाईवाडीसोबत खूप छान गोलंदाजी केली होती रितेशला. आणि हा सुंदर यॉर्कर चेंडू आहे अनिलचा. तिसरा चेंडू मला वाटतं 2 धाव सहज धावून काढणार आहेत.
आणि किरण तिकडे फिल्डिंग करतो आहे, झाडाच्या आतमध्ये होतं, त्यामुळे मला वाटतं चेंडूवर येईपर्यंत किरणला वेळ लागला आणि 2 धावा सहज निघाले.
स्कोर विचार.
धावसंख्या झाले 13, 3 चेंडू टाकून झाले 13, म्हणजे 9 चेंडूत 13 धावा झाल्या. आणि बाबलेवाडी आणि राजापूरमध्ये जो 3 नंबरचा सामना होता त्यात मला वाटतं बाबलेवाडी पराभव झाले
13 झाले. किती बॉल साहिल?
आणि राजापूरनं तिसरा नंबर भेटला. अनिलचा चौथा चेंडू, ओम्याने पुन्हा स्लो चेंडू होता, अनिलने गती परिवर्तन केलं होतं चेंडूत आणि अजयकडून पुन्हा तिकडे कॅच ड्रॉप झाला आहे आणि आता परत मला वाटतं 2 धावा गेले.
साहिल घे थ्रो नाही आता.
धावसंख्या 15 झाले, 4 चेंडू टाकून झालेत आणि धावसंख्या झाले 15. हा सुद्धा कॅच ड्रॉप झाला. मला वाटतं रुपेश थोडी फील्डमध्ये बदल करतो आहे, अजयच्या जागी रोशनला घेतो आहे. रोशन पॉईंटला होता, रोशनला तिकडे टाकलं आहे. अजयकडून कच्चा क्षेत्ररक्षण पाहायला भेटलं आपल्याला आतापर्यंत तरी. एक कॅच ड्रॉप झाला त्याच्यावर 5 धावा गेल्या होत्या आणि आताचा जो कॅच ड्रॉप झाला त्याच्यावर 2 धावा, म्हणजे अशा 6 धावा अजयने अवांतर दिल्यात. आणि हा पाचवा चेंडू अनिलचा, पुन्हा अनिलचं रनअपमध्ये काहीतरी गडबड झाली आहे, त्यामुळे पाचवा चेंडू पुन्हा व्यत्यय आला आहे.
एक बॉल, लास्ट बॉल.
2 चेंडू शिल्लक आहेत अनिलचे. मला वाटतं अनिल खरंच खूप चांगला गोलंदाज.
दोन बाकी.
अनिलने जो यॉर्कर लेंथ गोलंदाजी टाकला तीच लेंथ अनिलला टाकायला लागेल.
डॉट डॉट
स्लो पुन्हा अनिलने गती परिवर्तन केलं. मला वाटतं पुन्हा अजय ज्या साईडला गेला त्याच साईडला चेंडू गेला आणि पुन्हा अजयने गच्चा क्षेत्ररक्षण, पुन्हा अजयने खराब थ्रो मारला. ना चांगलं आहे टीमचं की रुपेशने पुढे जाऊन हा चेंडू कलेक्ट केला आणि 2 धाव गेल्या आहेत. मला वाटतं 3 धावा काढल्या आहेत धावून एकूण आणि हा चौथा रन घेण्याच्या नादात रनआउट झाला आहे फलंदाज. म्हणजे दान केलं आहे ओमेला स्ट्राईकवर आणण्यासाठी, चौथा विकेट गमावला आहे बारसू संघाने. आणि धावसंख्या झाले, मला वाटतं धावसंख्या झाले 18.
होय, स्कोर जाम चढ.
5 चेंडू टाकून झालेत आणि धावा झाल्यात 18. अनिलचं महागडं षटक म्हणायला हरकत नाही. ज्या पद्धतीने अनिलने सुरुवातीचे 2 चेंडू निर्धाव टाकले होते त्यानंतर अनिलने कुठेतरी आपली लय गमावली आणि खराब गोलंदाजी केली अनिलने. आणि हा पाचवा चेंडू, मला वाटतं वाईटचा इशारा आला आहे. धावसंख्या झाली 19. 4 चेंडू टाकून झाले आणि धावसंख्या झाली 19. मला वाटतं अनिलचं गोलंदाजी खराब म्हणता येणार नाही. अजयने जी गचा क्षेत्ररक्षण केलं त्यामुळे संघाला फटका बसला. धावसंख्या झाली 19. आणि हा सुंदर चेंडू, मला वाटतं जेल होऊ शकतो या चेंडूवर. जेल झाला नाही तिकडे, जेल जमिनीला दान झालं आहे. अनिलने थ्रो पकडला आणि ओम्या आउट होईल. धावसंख्या झाले 21. 22 धावांचं आव्हान असेल आंबेलकरवाडी संघासमोर. आंबेलकरवाडी संघाकडे सुद्धा चांगले फलंदाज आहेत. मला वाटतं साहिल किंवा बाळू दोघांपैकी एक जरी मैदानात टिकला शेवटच्या चेंडूपर्यंत तर 2 षटकात 22 धावा हे काही जास्त नाहीत आंबेलकरवाडी संघाला. रुपेश आणि आंबेलकरवाडी संघाचे दोन नावाजलेले सलामीवीर बाळ आणि साहिल दोघंसुद्धा मैदानात उतरतात.
आम्ही दोघे एकत्र होतो. तो काय फेक
मी पुन्हा सांगतो, मला दोघांवरही पूर्ण विश्वास आहे. जर दोघांपैकी एक जरी मैदानात शेवटच्या चेंडूपर्यंत राहिला तर हे आव्हान सहज पार करू शकतात.
साहिल खेळ
मला वाटतं दोघांनी जबाबदारी घेऊन खेळणं गरजेचं आहे.
हेल्पेश बोल शिव्या काय
बघूया स्ट्राईकला मला वाटतं साहिल येईल आणि स्ट्रायकर एंडला बाळू असेल. मी पुन्हा सांगतो की जर दोघांपैकी एक जरी शेवटच्या चेंडूपर्यंत टिकला तर सामना आंबेलकरवाडी सहज जिंकते. 12 चेंडू आणि 22 धावा, जास्त काही आव्हान नाही आहे.
तू स्कोरर तो बघ
प्रथमेश कदम विकेटी. मला वाटतं deva kadam बारसू संघाकडून पहिलं षटक टाकेल आणि स्ट्राईकला असतील साहिल. deva kadam खूप छान गोलंदाज आहेत आणि तितकेच छान फलंदाज होते. पहिला चेंडू देवाचा, पुढे जाऊन स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न होता साहिलचा. रनआउट होऊ शकला असता साहिल, पण प्रथमेशने थ्रो नाही मारला आणि साहिलचं रनिंगसुद्धा खूप छान होती. साहिल पोचलाय. एक चेंडू टाकून झाला आणि एक धाव झाले. श्रीकांत म्हणजेच बाळू. मी पुन्हा सांगतो, बाळूसुद्धा हार्ड हिटर आहे. बाळू किंवा साहिल दोघांपैकी एक शेवटच्या चेंडूपर्यंत मैदानात राहणे गरजेचं आहे आणि मला वाटतं दोघांपैकी एक ही जबाबदारी नक्की स्वीकारेल आणि संघाला विजयापर्यंत नेतील. दुसरा चेंडू देवाचा, आखूड टप्प्याचा चेंडू आहे आणि बाळूने सुंदर मारलेला आहे. मला वाटतं झेल झाला आहे, झेल घेतला आहे. बाळू आउट होईल 0 या धावसंख्येवर. स्वतःचं खातं नाही उघडू शकला आहे बाळू. जाऊ देत, बाळूने क्वार्टर फायनल सेमीफायनल सामन्यात खूप छान फलंदाजी केली होती. मला वाटतं संघाकडून वन डाऊनसाठी अनिल येतील. कदाचित लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन ठेवायचा असा साहिलचा एक प्लॅन आहे आणि त्यानुसार मला वाटतं अनिलच येतील. सुंदर चेंडू होता देवाचा, तितकाच सुंदर फटका होता बाळूचा, पण टायमिंग मिस नाही झाला आणि बाळू आउट झाला. साहिल आपल्या खांद्यावर संघाची धुरा घेऊन आता खेळतील. मला वाटतं साहिल एक आत्मविश्वासाने भरलेला खेळाडू आहे. अनिलसुद्धा मोठे फटके खेळू शकतो. मागच्या क्वार्टर फायनलच्या सामन्यात संघाला 30च्या वरती जाण्यात जी मदत झाली होती ती अनिलचीच झाली होती. आत्ता अनिल काय करतो ते बघूया. देवा आपला तिसरा चेंडू. ओ खूप छान असा चेंडू आहे हा सुद्धा. अनिलने चांगलं तटवलं आहे. 2 धाव सहज भेटू शकतात. पाहूया अनिल काय करतो. अनिल रनअपमध्ये थोडा स्लो दिसतोय, कारण या 2 धाव झाल्या पाहिजे होत्या. समोरच्या संघाने 2 धाव केल्या होत्या आणि तिकडे कोणतरी जिंकलं आहे फायनल पुन्हा आणि त्याचा जल्लोष करतायत. मित्रांनो, फायनल जिंकल्यावर जो जल्लोष असतो तो वेगळाच असतो.
कोण ते बाळू?
अनिलबद्दल आपण बोलत होतो. अनिल थोडा संत गतीने रनिंग करतो आहे, त्यामुळे 2मध्ये कन्वर्ट झाल्या नाहीत धावा. साहिल चुकीचा फटका म्हणता येईल. साहिलने अतिशय चुकीच्या वेळी खेळला आहे. 3चे मला वाटतं हा चौथा चेंडू होता आणि धावसंख्या झाले 2, 2 गडी बाद 2. साहिलने खरं तर देवाला हा शॉट खेळायची गरज नव्हती. पुढच्या षटकात साहिल आक्रमक फलंदाजी करू शकला असता.
बॉलर मेरे येत नाही.
आपली विकेट ठेवून जर साहिलने या चेंडूवर 2-2 राहिलेल्या 3 चेंडूवर जरी सिंगल डबल सिंगल डबल खेळला असता तर सामना आंबेलकरवाडी संघाच्या बाजूने राहिला असता. कुठेतरी साहिल आणि बाळूच्या विकेटनंतर आंबेलकरवाडी संघ सामन्यातून बाहेर जाताना दिसतोय. रुपेश एक स्टडी बॅटमन आहे, खूप छान आहे, म्हणजे ऑफसाईडला खूप छान गोलंदाजी करतात. देवाचा 5वा चेंडू, ओ हो खूप छान चेंडू. प्रत्येक गोलंदाजीचं हे स्वप्न असतं की असा गोल चेंडू टाकता यायला पाहिजे. गुड लेंथ चेंडू होता, रुपेशला काहीच समजलं नाही. रुपेश bat उचलायच्या आधीच चेंडू विकेटकीपरच्या हातात गेला होता. खरंच खूप सुंदर चेंडू होता. What a delivery type हा चेंडू होता.
परत सेम टाकीत बाबा.
आणि हा 5वा चेंडू, मगाचा चेंडू वाईट दिला गेला ना, स्लो चेंडू होता रुपेशसाठी. मी बोललो होतो की रुपेश ऑफसाईडला खूप छान फलंदाजी करतो. 2 धावा भेटणार आहेत. धावसंख्या दिले 5 चेंडू टाकून झालेत आणि धावसंख्या झाले 5. मगाचा चेंडू वाईट दिला होता, जो सुंदर चेंडू होता.
4 झाले. बाळू मध्ये नाही
आणि 6वा चेंडू देवाचा, धावसंख्या झाले 5, 2 गडी बाद 5.
सोडतोच गेम असं
6वा चेंडू रुपेशने सुंदर फटका मारला आहे. देवा चेंडूच्या खाली जातोय आणि झेल घेतला आहे देवाने. देवा जो झेल विकेट किपरचा होता तो देवाने त्याच्या फॉलोथ्रूमध्ये धावत जाऊन घेतला आहे.
घेतला तो बॉलर
खरंच खूप छान झेल होता देवाने घेतलेला.
बॅटच वाटतं बाळू बॅट साईलाक देते
कौतुक करावं तेवढं कमी आहे इथे सुद्धा. आणि मला वाटतं फलंदाजीसाठी आता किरण येत आहेत, पाहूया किरण काय करतात.
घेतला. अरे त्याला इल्लो नाही तेवढ्या तर
5 चेंडू झाले आहेत आणि सॉरी षटक संपल्याने 5 धावा झाल्या आहेत.
कर्णधार त्या संघाचा.
बारसू संघाचा आधारस्तंभ कल्पेश आणि गोलंदाजी करतील प्रथमेश. धावा पाहिजे 17. मला वाटतं आंबेलकरवाडी संघाने खराब फलंदाजी केली आहे. जिथे सिंगल डबल घेतले पाहिजे होते तिथे आपले विकेट बहाल केलेत आणि सामन्यातून थोडासा बाहेर गेला आहे, बॅकफूटवर गेला असं म्हणू शकतो आपण. बारसूचं पारडं जड झालं आहे. शेवटचं षटक आहे आणि 6 चेंडू आणि 17 धावा पाहिजेत. अनिल बघूया षटकार मारतो का. पहिला चेंडू सुंदर चेंडू, ब्लॉकॉल असा चेंडू होता प्रथमेशचा, निर्धाव चेंडू जातो आहे आणि 5 चेंडू आणि 17 धावा पाहिजेत.
किती पाहिजे?
प्रथमेशचा दुसरा चेंडू, अनिल तयार. प्रथमेशसुद्धा वेगाने गोलंदाजी करतो. सुंदर चेंडू अनिलने आता झेल होऊ शकतो, बघूया अनिलचं झेल होतं आहे काय. झेल जमिनीला दान झाला आहे आणि 2 धावा सहज भेटल्यात. मी बोलू अनिल रनिंगमध्ये खूप स्लो आहे. रुपेश तिकडे पोचला आहे, वाट बघतोय तिसऱ्या रनची, मात्र अनिलचा अजून दुसरा रन कंप्लीट नाही झाला आहे. जाऊ दे, अनिल सुधारणा करेल यात अशी आपण अपेक्षा करूया.
ओ मिस मॅच झाला आहे. कल्पेशकडे गेला आहे कल्पेश आणि एक धाव भेटले. मला वाटतं 14 धावा पाहिजेत आणि 4 चेंडू शिल्लक आहेत. इथे खराब थ्रो झाला कल्पेशकडून
किरण किरण किरण, संजयला चान्स दे.
आणि मला वाटतं 3 धावा धावून काढण्याच्या नादात अनिल बाद होत आहे. अनिल रनिंगच्या बाबतीत स्लो आहे, मी बोललो होतो, आणि अनिल रनआउट झाला आहे. जिथे 3 धावा झाले पाहिजे होते तिथे अनिलमुळे 3 धावा झाल्या नाहीत आणि अनिल बाद होत आहे. मला वाटतं 2च धावा आल्या त्यासुद्धा.
हॅलो,
आता जिंकण्यासाठी संघाला
असे बाहेर आहे. हा, दादरला.
13 धावांची आवश्यकता आहे. बघूया. प्रथमेशने 3 चेंडू टाकले आहेत, 3 चेंडू आणि 13 धावा.
नाही नाही.
किरण मोठ्या फटक्याची आवश्यकता आहे, चौकार किंवा षटकार.
होय, नाही.
दादरच्या मैदानात तुम्ही धावून 3-3 धावांचं आरामात काढू शकता.
नाही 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 नाही.
किरण निर्धाव चेंडू, हा सुद्धा एक धाव निघते.
हा, चालेल, पप्पांना भेटून सांगा.
बघूया दद्दू काय करतो. दद्दूने मग सेमीफायनलच्या सामन्यात विनिंग शॉट खेळला होता.
हा हा.
आता खरं तर त्याच शॉटची गरज आहे. 2 चेंडू आणि 11 धावा.
नाही नाही.
मी बोललो होतो की साहिल किंवा बाळू दोघांपैकी एक तरी शेवटच्या षटकापर्यंत, शेवटच्या चेंडूपर्यंत खेळणे गरजेचं आहे.
नाही नाही. हा, 29ला.
दोघंसुद्धा आऊट झाले लवकर आणि आंबेलकरवाडी संघ सामन्यातून सहज बाहेर गेला. म्हणजे एका प्रकारे बारसू वरचढ झाल्याने आंबेलकरवाडी बाहेर गेला, फेकल्या गेल्यासारखं दिसतं आहे.
होय.
आत्ता मात्र आता 3 धावा आल्यात आणि आता हे जिंकण्यासाठी 9 धावांची गरज आहे.
हा.
एक चेंडूने 9 धावा.
हा.
संघ किरण सुंदर फटका मारला किरण, बघूया कॅच होतोय का.
हा.
आणि तिकडे जेल होतं आहे, किरण आउट होतं आहे आणि फायनलचा सामना आपला संघ 8 धावाने हरला आहे.
हा. हा, चालेल. हा.
खूपच जास्त अंतर आहे. मला वाटतं.